नमस्कार, मी dr amol annadate. आजही भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर ॲल्युमिनियमचे भांडे, ज्याला ग्रामीण भागामध्ये जर्मनचे भांडे म्हणतात, ही मोठ्या प्रमाणावर वापरली जातात. काही ठिकाणी याला पांढरी भांडी म्हटलं जातं. तर अशी ॲल्युमिनियम किंवा जर्मनची कढाई किंवा पातेले किंवा बरेच आपण खाण्याचे जे कंटेनर्स असतात हे आपण नियमितपणे घरामध्ये वापरतो. पण अनेकांना हे माहीत नाहीये की ॲल्युमिनियम हे शरीरासाठी, मेंदूसाठी, किडनीसाठी अत्यंत घातक आहे. याचे काय दुष्परिणाम होतात हे तर मी तुम्हाला सांगेलच, पण हे ॲल्युमिनियम हे मुळात भारतातला धातू नसतानाही तो भारतात आला कसा याची कहाणीही खूप रंजक आहे. इंग्रजांचं जेव्हा भारतावर राज्य होतं तेव्हा महात्मा गांधी, नेहरू, सावरकर, सरदार पटेल, भगतसिंग असे वेगवेगळे हे स्वातंत्र्य लढ्यातले जे नेते होते हे जेव्हा तुरुंगात होते तेव्हा यांना जेवण बनवून देण्यासाठी विशेष इंग्रजांनी आधी तुरुंगामध्ये ही भांडी आणली. त्यांचा हेतू हा होता की या ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जेवण शिजवल्यावर यातलं ॲल्युमिनियम हे त्या आहारामध्ये, जेवणामध्ये उतरेल आणि या स्वातंत्र्य सैनिकांच्या किंवा या सगळ्या स्वातंत्र्य लढ्यातल्या या राजकीय नेत्यांच्या मेंदूवरती, स्मरणशक्तीवर परिणाम होईल आणि त्यांची विचार करण्याची शक्ती खुंटेल. इंग्रज देश सोडून निघून गेले, पण त्यांनी ही ॲल्युमिनियमची भांडी जी आणली ती आपल्या देशात तशीच राहिली. तुरुंगात वापर केल्यानंतरही त्यांनी सर्वसामान्य जनतेमध्येही या ॲल्युमिनियमच्या वापराला प्रोत्साहन दिलं. तर या ॲल्युमिनियमच्या वापराने नेमकं काय होतं, तर सगळ्यात महत्त्वाचं याने स्मरणशक्ती घटते. आपलं कॉग्निशन म्हणजे विचार करण्याची शक्ती, एखाद्या समस्येवरती आपण जेव्हा एक उपाय काढतो ती जी शक्ती असते ती आपली खुंटते आणि याच्यामुळे किडनीवर परिणाम होऊन किडनी फेल्युअर म्हणजे किडनी फेल होण्याचं प्रमाणही वाढतं. म्हणून आजच जर तुमच्या घरामध्ये ॲल्युमिनियमची भांडी तुम्ही वापरत असाल तर ती फेकून द्या, भंगारात विका आणि चांगल्या आरोग्यासाठी हितकारक अशा धातूची भांडी आणा. आरोग्यासाठी हितकारक, रक्तासाठी चांगला हा धातू कुठली भांडी आपण वापरली पाहिजे यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलाय, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.